छत्रपती संभाजीराजे यांच्या जयंतीनिमित्त रात्री धाराशिव येथील सन्मित्र समाज गणेश मंडळ यांनी कार्यक्रम आयोजित केला होता. रात्री साडेदहा वाजता या कार्यक्रमातून डीजे बंद करण्यावरून पोलीस आणि आयोजकांमध्ये वाद झाला. उपविभागीय अधिकारी स्वप्नील राठोड यांनी डीजे आणि इतर साहित्याची तोडफोड केली असा आरोप आयोजकांनी केला आहे.
मी परवानगी काढल्यानंतर ज्या ठिकाणी डॉल्बी चालू केला त्या ठिकाणी डायरेक्ट येऊन त्यांनी डॉल्बीची नुकसान नासधूस केली. मग सगळं सर्व मंडळाच्या सदस्यांनी विचारणा विचारणा वगैरे केली. पूर्ण डॉल्बी बंद केला, फोडला, पुन्हा जनरेटर फुटून टाकलं. मग सर्व सदस्यांनी मग निर्णय घेतला की बाबा आमची जयंती होणार तर आम्ही सर्व सर्व सदस्यांनी मिळून देशपांडे स्टँड इथं रास्ता रोको केला. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा खाली उभं ठेवून त्याच्यासमोर आम्ही ठिय्या आंदोलन केलं. ठिय्या आंदोलन आल्यानंतर त्यावेळेस ठिय्या आंदोलन दडपण्यासाठी आलेल्या हुकुमशाही प्रशासनानं लगेच येऊन संभाजी महाराजांच्या पुतळा झाकण्याचा प्रयत्न केला, हार घालून पुतळा झाकण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस मंडळातील सदस्यांनी त्यांना मज्जाव केल्यावर डायरेक्ट त्यांनी काही न बोलता डायरेक्ट लाठीचार्ज केला. ह्या लाठीचार्जच्या ह्या सगळ्या निषेधात आम्ही आज एस पी साहेबांना भेटलो. सर्व रितसर नियोजन दिलं त्यांना. रविवारपर्यंत आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही योग्य त्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी, नाहीतर सर्व शिवभक्ताचा रोष तुमच्यावर, सर्व रोषाला सा सामोरे जावं लागेल आणि याची सर्व जबाबदारी प्रशासनाची असेल.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. अरे स्वप्नील राठोडचं करायचं काय? अरे आमच्या मालावर लाठीचार्ज करणार करायचं काय? जय भवानी! आमच्या मावळ्यावर लाठीचार्ज करणार करायचं काय? आमच्या मावळ्यावर लाठीचार्ज करणार करायचं काय? स्वप्नील राठोड, स्वप्नील राठोड मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. पोलीस प्रशासन करायचं काय? पोलीस प्रशासन करायचं काय? छत्रपती संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. स्वप्नील राठोडचं करायचं काय? स्वप्नील राठोडचं करायचं काय?
एक अ, संघमित्र तरुण मंडळ अ, त्यांना परमिशन नाही नव्हतं आणि सेकंड त्यांनी डी जे लावले होते. आम्ही मीटिंग घेऊन सगळं मंडळ आणि बाकी सगळं जयंतीमध्ये पण आम्ही सांगितले होते की डी जे बिलकुल अलो करणार नाही. आता आचारसंहिता चालू आहे आणि त्याचं केसेस पण होतील असं सगळ्यांना सूचना दिले होते. तरीही हे मंडळ अ, मिरवणूक काढले. नंतर मिरवणूक काढल्यानंतर जी डी जे मोठ्या प्रमाणामध्ये वाजवत होतं. अ, आजूबाजू लोकांचं पण कंप्लेंट्स होतं. जेव्हा आमचं कॉन्स्टेबल तिथं पोचलं आणि त्यांना सांगितलं आणि नॉईस मॉनिटर वगैरे रिडिंग घेत होते, तेव्हा थोडं पोलिसांसोबत बाचाबाची झालं. तेव्हा आमचं ठाणेदार पोहोचले, त्यांना पण समजून सांगितले. असं एक दोन तास ते मिरवणूक जे मंडळ होतं ते मिरवणूक न काढता तिथंच जागावर थांबले. नंतर डी वाय एस पी पण तिथं जाऊन कन्व्हिन्स करायला बघितले, बट अचानक जे मंडळचं लोक आहे त्यांनी महाराजाचं जे पुतळा आहे ते खाली रोडवरती ठेवले. तर ते थोडं आम्हाला चांगलं वाटलं नाही. डी वाय एस पी पण सांगितलं की असं करू नका, तुम्हाला आहे प तुम्ही मिरवणूक करून घ्या आणि जयंतीनंतर आम्हाला काय करायचं आहे आम्ही ते नंतर बघू, असं पण चर्चा झालं. तरी डी वाय एस पी तिथं जाऊन हार वगैरे ते टाकले, तरी काही परत लोकांनी थोडं त्यांना म अग्रेसिव्ह होत सारखं दिसलं, तर डी वाय एस पीनी थोडा फोर्स यूज केले. असा एक प्रकार काल झालेले आहे. त्याचं जे कायदेशीर क कारवाई पण चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये. बट आता आज काही लोकांनी रात्री पण मी लोकांना तिथं शांतता मीटिंग बोलवले होते. काही लोकांनी मला भेटले पण, त्यांना पण समजून सांगितलं की असं असं प्रकार आहे. आज काही निवेदन ते सगळं आंदोलन प्लस ते काही निवेदन पण माझ्याकडे दिलेले आहे की असं असं काही इश्यू झाला आणि लाठीचार्ज वगैरे झाले असं पोलिसांचं अलिगेशन.